आलोच मी, एक मिनिट. हां बोल की पिंट्या. हॅलो हॅलो हॅलो, बोल की.
अरे मित्रा, तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे.
बोल की काय?
तुझी शेजारीन इथं माझ्याकडे आली आहे आणि तुझ्यासोबत पळून जायला तयार आहे.
होय का? पण एक प्रॉब्लेम आहे रे.
तू फक्त काय झाले सांग, पोरं पाठवून देऊ का?
अरे तसं काय नाही रे, तुझी वहिनी आहे घरात, मला बाहेर येता येणार नाही. तू ये की न्यायला.
बर बर.
ये मग लवकर.
वहिनी, तुम्ही इथंच थांबा, मी त्याला पाच मिनिटात घेऊन येतो.
कुठं चाललाय हो?
अगं ते पिंट्याच काम आहे, पिंट्या खाली आलंय न्यायला मला, जाऊन येतो की लगेच.
ते पिंट्या तुमची वाट बघायला आले बघ गॅलरीत.
होय का पिंट्या?
अरे बाबा, वहिनीला सगळं माहीत झालंय.
有人。